Shirur Lok Sabha मतदारसंघात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुरशीची निवडणूक झाली आहे. गेल्या वेळी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेकडून निवडणूक लढवलेले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटातून, तर आधीच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवलेले डॉक्टर अमोल कोल्हे हे यावेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटातून रिंगणामध्ये होते. दोन्ही उमेदवारांमध्ये अत्यंत चुरशीची लढाई झाली आहे. मात्र निकालाआधीच दोन्ही नेत्यांच्या उत्साही समर्थकांकडून डॉक्टर कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्या विजयाचे फलक लावण्यात आले आहेत. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथे आढळराव पाटील यांच्या विजयाचा फ्लेक्स लावलाय, तर pune Nashik महामार्गावर मोशी येथे पिंपरी चिंचवड शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयाचे फ्लेक्स झळकले आहेत. त्यामुळे शिरूरमधून नक्की कोण बाजी मारणार याची उत्सुकता आता कमालीची वाढली आहे. Doctor Atul Sable, Zoom on News, Ambegaon.